नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे करायला सोपी, पौष्टिक आणि रुचकर भगरीची खीर. भगरीलाच काही ठिकाणी वरई असंही म्हणतात. उपवास असो किंवा नसो, प्रोटीन, कॅल्शियम आणि व्हिटॅमिनचा उत्तम संयोग असणारी भगरीची खीर एक वाटीभर खाल्ली तर दिवसभर भूक लागणार नाही किंवा इतर काही खाण्याची इच्छाही होणार नाही. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप भगरीची खीर करण्याची प्रोसेस. आणि यासाठी सर्वात आधी एका भांड्यात एक मोठा चमचा भगर घ्यायची, 2 वेळा पाण्याने धुवून सगळं पाणी काढून टाकायचं आणि धुतलेली भगर 15 मिनिटासाठी बाजूला ठेवायची. आता खीर करण्यासाठी गॅसवर एक भांडं ठेवायचं आणि भांड्यात एक मोठा चमचा तूप घ्यायचं. तूप व्यवस्थित गरम झालं की यात मिक्स ड्रायफ्रूटचे तुकडे घालून गुलाबी रंगावर भाजून बाहेर काढायचे. शिल्लक राहिलेल्या तुपावर धुवून ठेवलेली भगर घालायची आणि एकसारखी परतायची. थोड्याच वेळात भगरीचा रंग गुलाबी होण्यास सुरुवात होते. आता यात उकळलेलं अर्धा लिटर दूध घालून एकसारखं हलवायचं. मीडियम ते लो फ्लेमवर भगर शिजत असताना एकसारखी हलवायची, म्हणजे तळाला चिकटणार नाही. भगर चांगली मऊ शिजली की यात चवीनुसार साखर, तुपावर परतलेले मिक्स ड्रायफ्रूटचे तुकडे आणि एक मोठा चमचा किसलेलं ओलं खोबरं घालून एकसारखं ढवळायचं. याचबरोबर 4 केशर काड्या घालायच्या, म्हणजे खिरीला रंग आणि चव मस्त येते. मध्यम आचेवर 2 ते 3 उकळ्या आल्या की आता गॅस बंद करायचा आणि चवीनुसार वेलची आणि जायफळ पावडर घालून मिक्स करायचं. तयार झालेली पौष्टिक आणि रुचकर भगरीची खीर तुम्ही गरमागरम किंवा थंड करून खाऊ शकता. खीर जशी जशी थंड होईल तशी तशी ही घट्ट होते. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.